बॉलिवूडचा नवाब समजल्या जाणाऱ्या सैफ अली खानवर हल्ला करण्यात आला. 6 वेळा चाकूने त्याच्यावर वार करून प्राणघातक हा हल्ला झाल्याची माहिती समोर आली. आता तो हल्ला कोणी केला, तो हल्ला कोणत्या कारणानं झाला याबद्दलची चर्चा संपूर्ण देशात रंगली होती. मात्र आता अखेर पोलिसांना सैफ अली खानवर ज्या माणसानं हल्ला केला त्या माणसाचा शोध लावलाय. तो आहे मोहम्मद शहजाद उर्फ विजय दास असं त्या आरोपीचं नाव आहे. आता हा बांगलादेशचा रहिवासी आहे असं सुद्धा सांगितलं जातं. मग इतक्या शातीर या गुन्हेगाराला पकडण्यामध्ये पोलिसांना यश कसं आलं आणि हा मोहम्मद पोलिसांच्या ताब्यात कसा आला आणि हा मोहम्मद नक्की आहे तरी कोण, याबद्दलची डिटेल माहिती जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात काहीतरी विशेष. अभिनेता सैफ अली खान याच्यावर हल्ला करणारा आरोपी मोहम्मद शरीफुल इस्लाम शहजाद उर्फ विजय दास वय वर्ष 30 याला ठाण्याहून अटक करण्यात पोलिसांना यश आलं. आरोपी बांगलादेशी नागरिक असून घुसखोरी करून देशात आल्याची प्राथमिक माहिती चौकशीतून समोर आली. याच दरम्यान त्याने एका ठिकाणी जीपेच्या माध्यमातून व्यवहार केल्यानं त्याचा ठाव ठिकाणा लागला. त्यामुळे 70 तास गुंगारा देणाऱ्या आरोपीला अखेर पोलिसांना पकडता आलं. आरोपीने वरळ येथील सेंचुरी मिल जवळील एका स्टॉलवर पराठा आणि पाण्याच्या बाटलीसाठी गुगल पेद्वारे UPI व्यवहार केला होता. या व्यवहारामुळे पोलिसांना आरोपीचा मोबाईल क्रमांक मिळाला. या मोबाईल क्रमांकाच्या आधारे पोलीस त्याच्या मागावर होते. त्याचे लोकेशन ट्रॅक करून पोलीस ठाण्यातील कामगार वस्तीपर्यंत पोहोचले. कामगार वस्तीत शोधाशोध करूनही तो अखेर सापडला नाही. अखेर त्याने थोड्या वेळाने मोबाईल सुरू केला असता पोलिसांना तो कांदळवनातील जंगलात लपला असल्याचं समजलं. त्यानुसार टॉर्चच्या आधारे पोलिसांनी त्याचा ठाण्यातील घनदाट जंगलात शोध घेतला. त्याचा मोबाईल नंबर सापडल्यानंतर जवळपास 100 पोलिसांच्या पथकाने अवघ्या काही तासातच जंगलाच्या झुडपातून त्याच्या मुसक्या आवळल्या. प्राथमिक चौकशीमध्ये आरोपीने असे सांगितले की CCTVच्या फुटेजच्या आधारे बातम्यांमध्ये माझा फोटो प्रसिद्ध झाल्यानंतर मी प्रचंड घाबरलो. त्यामुळे मी ठाण्यातील ज्या बारमध्ये काम करत होतो तिथे गेलो आणि ठाण्यातील परिसर हा माझ्या परिचयाचा होता, त्यामुळे मी त्या ठिकाणी गेलो. सैफवर हल्ला झाल्याचं समजताच मुंबई गुन्हे शाखेने आरोपीचा शोध घेण्यास सुरुवात केली होती. यासाठी CCTV फुटेजही तपासण्यात आले. CCTV फुटेजनुसार तो आधी वांद्रे रेल्वे स्थानकात गेला, तिथून तो दादर येथे उतरला. दादरच्या एका दुकानात त्याने मोबाईल कव्हरही खरेदी केले, पण त्याने तिथं रोख रक्कम भरली.
तिथून तो कबूतरखाना आणि नंतर वरळीत गेला असं सीसीटीव्हीतून पोलिसांना एकंदरीत समजलं. वरळी परिसरातील फुटेज तपासल्यानंतर तो सेंचुरी मिलजवळ एका स्टॉलवर काही वेळ रेंगाळत असल्याचं दिसलं. फुटेजमध्ये तो स्टॉल चालवणाऱ्या व्यक्तीशी गप्पा मारताना दिसला. त्यानुसार गुन्हे शाखेच्या पथकाने तत्काळ वरळीत धाव घेऊन त्या स्टॉल मालकाचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. त्याच्याकडून काहीतरी पुरावा मिळेल या आशेने पोलिसांनी तिथे 7 पथक तैनात केली होती. स्टॉलचा मालक नवीन एक्का या नावानं ओळखला जातो. पोलिसांना या एक्काचा जनता कॉलनी जय हिंद मित्र मंडळ येथील घराचा पत्ता सापडला. ते तिथे पोहोचले असता तो तिथे सापडला नाही. एक्का तिथे 5-6 कामगारासह भाड्यानं राहत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यामुळे पोलिसांनी तेथील खोली मालकाचा मोबाईल क्रमांक मिळवून त्याच्याशी संपर्क साधला. एक्का नावाचा भाडेकरू तिथे राहत असल्याचं मालकाने सांगितलं, पण ते आरोपीला ओळखू शकले नाही असंच एकंदरीत माहिती पोलिसांनी दिली. खोली मालकाच्या मुलाने एक्काचा मोबाईल नंबर पोलिसांना दिला. त्यानुसार पोलिसांनी एक्काला फोन करून त्याची संपूर्ण चौकशी केली. या चौकशीतून त्याने सांगितलं की मोहम्मदने पराठा आणि पाण्याच्या बाटलीसाठी UPI payment केलं होतं. त्या पेमेंटमुळे पोलिसांना मोहम्मदचा मोबाईल नंबर मिळाला. अशीच एकंदरीत माहिती पोलिसांना मिळाली आणि अखेर पोलिसांना सैफ अली खानवर हल्ला करणाऱ्या मोहम्मदला पकडण्यासाठी यश आले. एका पराठ्यामुळं हा मोहम्मद पकडला गेला असंच एकंदरीत या ठिकाणी म्हणता येईल. पण अद्यापही त्याने सैफ अली खानवर हल्ला का केला, हा हल्ला जाणीवपूर्वक केला गेला होता का किंवा या हल्ल्याशी बांगलादेशचा काही संबंध होता का, हे सगळे प्रश्न अजूनही जसेच्या तसेच उपस्थित आहे. आता याबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी काहीतरी विशेष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.